पाटील ही जागा आमची आहे त्या वडिवडोपाची जागा आहे तर इथे आम्ही कुपसा कब्जा आहे सगळं आमचं आहे कोर्टात केस चालू आहे तरीही अशी काही कुठलंही ऑर्डर नाही आहे की जे बारसगड आहेत त्यांनी जबरदस्ती इथे येऊन पोलिसांचा वापर करून बलाचा वापर करून इतर माणसांना आणून जबरदस्ती ते आमच्या प्लॉट मध्ये घुसतात याच्या आधीही प्रयत्न केला होता आणि आधीही प्रयत्न केला होता ते आताही प्रयत्न करतायत परत एकदा आता तर त्यांना कोर्टाने असं काही सांगितलं नाही की जागा तुमची ही जागा कुठे आहे ते त्यांना त्यांची जागा त्यांनाच माहित नाही आहे आणि ते इथे घुसायचा प्रयत्न करतायत आता तर बघाल तर लाईव्ह असेल तर बघा ते कंटिन्यू वगैरे घेऊन येतात कोर्टाची ऑर्डर अशी आहे की म्हणजे एक्झिबिट फाय पास झालेला आहे त्याच्यात असं कुठे लिहिलेलं नाही की त्यांनी इथे यावं कंटेनर का काय करावं असं कुठेच लिहिलं आहे कब्जा करावा असं कुठेच लिहिलं नाहीये आणि कब्जा आमचा आहे आणि आमचाच राहील हे आमचं मत आहे आणि काय पोलीस मदत मदत आणि कोर्टात हायकोर्टात चालू असतानाही ते त्यांना आम्हाला हकलतायत आणि त्यांना एंट्री देतात या प्लॉटमध्ये हे आमचं म्हणणं आहे हे खूप चुकीचं आहे आणि आम्ही घालणार नाही जीव गेला तरी साधेल पाटील आमचे माझा नाव आशिष पेडणेकरजी तुमचं म्हणणं काय काय म्हणजे मी दत्ताराम बारसकर यांचा नातू आहे ही जागा आमच्या आजोबांनी गेले पन्नास वर्षा आधी घेतली आहे कागदपत्र सगळे आमच्याकडे आहेत आणि योग्य वेळी आम्ही कोर्टात जाऊन कोर्टाने आमच्या आमच्या बाजूनी निकाल दिला आहे हे ही जागा आत अत्याधिक ही जागा उघडी होती ही सगळी अगर ते म्हणत तर त्यांची जागा असेल हे सगळं नृत्य करायचं रातोरात यायचं हे सगळं तुम्ही आज जाऊन बघा हे सगळं बांधलं गेलं आहे हे सगळं शेड केलं आहे हे सगळं नंतर केलं आहे मला सांगा पन्नास वर्ष ही मांडतो इथं झोपली होती का आणि आम्हाला आम्हाला दुसरी जागा हडप करायची असली असती तर आम्ही इथे येऊन पहिलंच केलं असतं आमची जागा आमची जागा, जागा आम्ही सगळं पुरावा सकट सगळं दिलं आहे यू एल सी ऑर्डर आहे नंतर टी एल आरची ऑर्डर आहे दोन हजार आठ आणि सत्तरची आत्ताही जे इतरचा न्यायिक कोर्ट आहे त्याची ऑर्डर आहे आणि ऑर्डर क्लिअर करायचं नाही त्यांनी येऊन त्यांनी येऊन आत्म्या कब्जा केलाय तो चुकीचा आहे आणि नंतर मग गाववाले असल्या करणारे माझ्या आजोबाने घेतला अचानक इतर माणसं आणून बला बलाचा वापर करून मोठ्या बिल्डरचा वापर करून इथेशी त्यांनी गुंडेशाही चालवली आहे आणि इथे त्यांना येण्यासाठी येण्यासाठी आम्ही रोखत नाहीये पण बला तो बलाचा वापर करून त्यांनी इतर कृत्य पण चालू करायचा त्यांचा प्रयत्न आहे हे कुठेतरी थांबायला पाहिजे आणि हे त्यांना काय ऑर्डर आलेली नाही काय नाही फक्त बलाचा वापर करून इथे ते आलेले आहे हा बलाचा वापर आम्ही कधी पण सह करणार नाही आणि हा बलाचा जर वापर तर हा भूमिपत्र कधीच ऐकणार नाही आणि या भूमिपत्राला न्याय पाहिजे